नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण वेगवेगळ्या पिकाला वेगवेगळ्या प्रकारची खतं वापरत असतो. या खतांच्या वापरासंदर्भामध्ये 3 ते 4 गोष्टींची आपल्याला थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्याच संदर्भामध्ये मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर समजून सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, कोणत्याही पिकाच्या वाढीसाठी जर विचार केला तर अन्नद्रव्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते आणि हे अन्नद्रव्ये ज्यावेळेस जमिनीतून वेगवेगळ्या माध्यमातून मुळं पाण्याबरोबर उचलत असतात, पण अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस जमिनीमध्ये जी का अन्नद्रव्य पिकाला त्याच्या वाढीच्या अवस्थेमध्ये कमी पडतात, अशा परिस्थितीमध्ये आपण खतामार्फत वेगवेगळ्या पिकांना वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य देत असतो. सर्वसाधारण पिकाला वाढीसाठी 11 ते 12 अन्नद्रव्यांची गरज असते आणि ही अन्नद्रव्य आपल्याला खताच्या ग्रेडमध्ये 2 ते 3 अन्नद्रव्ये मिक्स करून आपल्याला मिळत असतात. पण ज्यावेळेस पिकाच्या वाढीचा विचार केला जातो तेव्हा ही अन्नद्रव्य पुरवताना किंवा ही खतं देत असताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्या ग्रेडचा वापर करणं गरजेचं आहे हे सगळं समजून घेत असताना पिकाची वाढीची अवस्था असेल किंवा खताचे प्रमाण असेल हे कसं पद्धतीनं असायला हवं हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, खतांचा जर विचार केला तर खतामध्ये 2 ते 3 प्रकारचे अन्नद्रव्य आपल्याला मिक्स करून दिलेले असतात. पण ज्यावेळेस आपण पिकाला ती खत एखाद्या खताची ग्रेड देत असतो त्या परिस्थितीमध्ये पिकाची वाढीची अवस्था कोणती आहे आणि कोणत्या अवस्थेमध्ये पिकाच्या वाढीसाठी कोणते अन्नद्रव्य आवश्यक असतात हे समजून घेणं गरजेचं आहे आणि याचसाठी पिकामध्ये निरीक्षण असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या पिकाला कोणत्याही पिकाच्या वाढीच्या 4 ते 5 अवस्था असतात आणि या अवस्थेमध्ये प्रत्येक अन्नद्रव्याची गरज ही वेगवेगळी असते आणि ह्या अवस्थेनुसार जर आपण खतांचा पुरवठा केला नाही तर पिकाला योग्य प्रमाणामध्ये खतांचा वापर करूनही आपल्याला बऱ्याचदा चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळताना दिसत नाही. शेतकरी बांधवांनो, पिकाची जर समजा शाकीय वाढीची अवस्था जर विचार केला तर या अवस्थेमध्ये नत्राची गरज जास्त असते. फुलधारणेच्या काळ फुलधारणा असेल किंवा फळधारणा असेल या अवस्थेमध्ये पिकाला फॉस्फरस आणि पोटॅशची गरज असते. पण जर ही अन्नद्रव्ये ज्यावेळेस जमिनीतून दिली जात असतात आणि ही जर कमी पडली तर त्याची कमतरता पिकावरती आपल्याला दिसायला सुरुवात होते आणि अशा परिस्थितीत मग आपण खतांचा वापर सुरू केला तरी सुद्धा आपल्याला त्याचे चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट बघायला मिळत नाही. म्हणून पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये कोणत्या वाढीच्या अवस्थेमध्ये कोणता अन्नद्रव्य गरजेचं आहे आणि हे अन्नद्रव्य कोणत्या खतामध्ये उपलब्ध आहेत, कोणत्या खताच्या ग्रेडमध्ये उपलब्ध आहे याचा विचार करूनच खताचा विचार तुम्ही करायला हवा. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या खतांचा वापर करत असतो, हे खतांचा वापर करत असताना कोणत्या अन्नद्रव्याची पिकाला कोणती कितपत गरज आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे.
त्यामुळे अन्नद्रव्यांचा वापर करताना त्याची किमान गरज आणि कमाल मर्यादा सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कारण पिकामध्ये जसे अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला दिसायला लागते, तसेच पिकामध्ये एखादा अन्नद्रव्य जर जास्त प्रमाणामध्ये पिकाला दिलं गेलं तर त्याची आपल्याला टॉक्सिटी किंवा सुद्धा दिसायला, विषारीपणा सुद्धा दिसायला सुरुवात होत असते. मग अशा परिस्थितीमध्ये योग्य अवस्थेमध्ये योग्य अन्नद्रव्याची गरज आणि त्याचबरोबर योग्य अन्नद्रव्याची मात्रा सुद्धा खतांचा वापर करताना देणं गरजेचं आहे. त्याशिवाय शेतकरी बांधवांनो, या 2 ते 3 गोष्टी झाल्यास पण त्याचबरोबर पिकामध्ये जे काही वातावरणाचे काही घटक आहे, ज्यामध्ये आर्द्रता असेल किंवा तापमान असेल, यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम पिकांच्या वाढीवरती किंवा अन्नद्रव्य उचलण्यावरती होत असतो. जर आर्द्रता खूप कमी असेल आणि तापमान खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर अशा परिस्थितीमध्ये खतामधून जे काही अन्नद्रव्य पिकाला घेणं उचलणं गरजेचं असतं, याच्यावरती मर्यादा येत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये खतं देऊनही पिकाला त्याचा खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होताना दिसत नाही. जर पिकामध्ये तापमान खूप जास्त प्रमाणामध्ये असेल, म्हणजे 36 अंश, 38 अंश किंवा 40 अंशाच्या पुढे जर तापमान गेलं जात असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पीक कोणत्याही प्रकारचे अन्नद्रव्य जमिनीमधून उचलून घेत नाही. तसं तापमान जर खूप कमी झालं, जर ते तुमचं 10 अंश सेल्सिअसच्या खाली आलं तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तापमान कमी झालं असताना सुद्धा अन्नद्रव्य उचललं जात नाही. म्हणून शेतकरी बांधवांनो, खतांचा वापर करत असताना खते वापरण्याची वेळ आणि प्रमाण व्यवस्थित समजून घेऊनच तुम्ही खताचा डोस तुम्ही द्यायला हवा. त्याचबरोबर पिकाची वाढीची अवस्था कोणती आहेत, कोणत्या अवस्थेमध्ये कोणत्या अन्नद्रव्यांची गरज आहे याचं निरीक्षण करूनच खताची ग्रेडचा वापर तुम्ही करायला हवा. त्याचबरोबर कोणत्या अन्नद्रव्याची कितपत गरज आहे, किती जास्त प्रमाणामध्ये गरज आहे याचा विचार करूनच तुम्ही त्याचा वापर करायला हवा. त्याचबरोबर आर्द्रता जास्त असेल किंवा कमी असेल या परिस्थितीमध्ये, किंवा तापमान कमी असेल किंवा जास्त असेल या परिस्थितीमध्ये पिकावरती त्याचा काय परिणाम होतो आणि अशा परिस्थितीमध्ये कोणते अन्नद्रव्य त्याचा वापर करायला हवा या सगळ्यांचा विचार करूनच खतांमार्फत अन्नद्रव्याचा पुरवठा पिकांसाठी करायला हवा. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी या सविस्तर गोष्टी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या विषयासह इथेच थांबतो. नमस्कार.